मित्रांनो, आज आपण एक कॅन्डलस्टिकच्या बद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट जाणून घेणार आहे की जेणेकरून तुम्हाला एक मिरिकल प्रॉफिट असं होणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. का लावलेला आहे? इंट्राडेसाठी 5 मिनिटाचा चार्ट हा आपल्याला उपयुक्त असतो. तर सर्वात पहिले आज आपण ती कॅन्डलस्टिक पाहणार आहे, त्याने होणारं प्रॉफिट पाहून तुम्ही चकित होणार आहे. मी नेहमी सांगतो, चार्टवर कॅन्डल सर्वात महत्त्वाचे आहे, पण ते कॅन्डल कुठे बनतात त्यासुद्धा महत्त्वाचे. आणि मागे आपले काही दिवसांपूर्वी व्हिडिओ येऊन गेलेला होता की कॅन्डल कुठे बनल्यावर, कोणती कॅन्डल बनल्यावर आपण ट्रेडला प्रेफर करू शकतो, त्याचीच ही कंटिन्यू सिरीज आहे मित्रांनो. अजून एक गोष्ट मित्रांनो, की तुम्ही एकाच सेटअपला किंवा एकाच ट्रेडिंग स्टाईलला पकडून कधी चाललात तर तुम्हाला इथे प्रॉफिट नक्कीच होणार आहे. तर त्यासाठी आज आपण जी कॅन्डलस्टिक पॅटर्न पाहणार आहे मित्रांनो, ती डोजी कन्सेप्टमधली आहे. आता डोजीमधल्या 3 कॅन्डलस्टिकला आपण इथे प्रेफर करणार आहे. सर्वात पहिले आयडियल डोजी कोणती असते की क्रॉस सारखी, ही एक डोजी आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना शूटिंग स्टार, म्हणजे वरतून कॅन्डल रिजेक्शन आलंय, खाली तिची बॉडी आहे. ड्रॉइंग थोडी खालीवर होईल, पण तुम्हाला माहिती आहे आणि मी चार्टवर पण दाखवणार आहे. त्याचबरोबर hammer candle की खालून रिजेक्शन आलेलं आहे आणि वरती बॉडी बनली आहे. ह्या तीनच कॅन्डलस्टिक पॅटर्नला आपल्याला पाहायचं आहे. ह्या तीनच कॅन्डलला पाहून आपल्याला ट्रेड करायचा आहे. हे एकाच पर्टिक्युलर कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये येतात की डोजी बनलेले आहे. आणि कॅन्डलस्टिक पॅटर्नच्या इन डिटेल व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पहा आणि तुम्ही एकच पर्टिक्युलर कॅन्डलला पकडून कधीच चार्टवर शोधून ट्रेड करायला लागले ना तर तुम्हाला तिथे ते प्रॉफिटेबल पण होताना दिसतील. आता सर्वात पहिले समजून घेऊयात आपण या 3 कॅन्डलस्टिक पॅटर्नला, तेव्हाच आपल्याला चार्टवर गेल्यावर ह्या गोष्टी इन डिटेल समजतील. तर सर्वात पहिले आपण hammer candle ला पाहू. hammer candle काय सांगते आपल्याला की खालून रिजेक्शन आलेलं आहे आणि प्राईज ही वरच्या साईडला क्लोज झालेली आहे, बरोबर आहे. मग ही बुलिश आहे, सर्वात पहिले लक्षात घ्यायचं. सेकंड कॅन्डल ही जी क्रॉस सारखी बनलेली असते ही अनडिसाइडेड कॅन्डल आहे, म्हणजे नेमकं मार्केट वरती जाईल का खाली जाईल हे या कॅन्डलपासून आपल्याला समजत नाही. तर आपण हिला आहे ना पॉज कॅन्डल म्हणू शकतो की मार्केट इथे थांबलेलं होतं, प्राइस तिथे ओपन झाली, तिथेच ती क्लोज झाली. आणि शूटिंग स्टार हॅमरची रिव्हर्सल आहे, वरतून खाली प्राइस आली आणि प्राइस ही बॉटमला क्लोज झाली, ही बेरिश कॅन्डल आहे. मग आता बुलिश कॅन्डल, अनडिसिजन कॅन्डल आणि बेरिश कॅन्डल या तीनच कॅन्डलला चार्टवर पाहून पहा तुम्ही किती भारी आपल्याला ट्रेड पाहायला मिळतात. चला तर मग आता आपण मागे जाऊयात. आता हे तर टोटली साईडवेज मार्केट आहे, इथेही आपल्याला समजतंच, पण साईडवेज मार्केटमध्ये काही ट्रेड आपल्याला खास मिळत नाही. आपले 30 मिनिटाची जी स्ट्रॅटर्जी त्यानुसारही तुम्ही इथे ट्रेड करू शकतात. पण कधी आता तुम्ही इथे पाहिलं मी ज्या प्रकारच्या 3 कॅन्डल सांगितल्या त्या प्रकारचं, तर इथे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, ही रेड कॅन्डल आपल्याला काइंड ऑफ काय सांगते, ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे. पहा, परफेक्ट कॅन्डल बनेल का नाही, पण परफेक्टच्या जितक्या जवळ कॅन्डल बनेल तितकं, कारण चार्टवर नेहमी आपण जे आयडियल पुस्तकातनं किंवा इतर ठिकाणी ज्या कॅन्डलस्टिकचे फोटो पाहिलेले असतात तशाच कॅन्डल चार्टवर बनतील याची शक्यता नसते, पण त्याच्या जवळपास कोणती कॅन्डल बनते हे नेहमी लक्षात ठेवायचं. मी डब्ल्यू पॅटर्नच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हे सांगितलेलं होतं. तर ही कॅन्डल बनल्यानंतर हिला कशा प्रकारे ट्रेड करायचं मित्रांनो, साधं आणि सिम्पल आहे. तिच्या हायच्या इथे आपला स्टॉप लॉस राहणार आहे आणि तिचा लो जसाही ब्रेक होईल तसा आपला ट्रेड इथे ॲक्टिवेट होईल. पण ही कुठेही बनली तर आपल्याला उपयोगाची आहे का? नाही. ही कॅन्डल कुठे बनायला हवी? दिवसाच्या हायर पॉईंटला, इंट्राडेचा हायर पॉईंट जो तिथे आहे ना तिथेही बनायला हवी. जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की दिवसाचा हाय आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि त्याच ठिकाणी ती कॅन्डल बनली तर तिथून तुम्हाला एक फॉल इथे पाहायला मिळालेला आहे. मग जेव्हाही तुम्हाला शूटिंग स्टार कॅन्डल हवी आहे तेव्हा ती हायच्या पॉईंटलाच बनायला हवी. आले लक्षात? आता आपण मागे आलो प्रिव्हियस दिवसाला. आता इथे तुम्हाला hammer candle पाहायला मिळते. hammer candle काय? Kind of bullish candle. कुठे बनायला हवी? ती दिवसाच्या लोला, इंट्राडेचा लो तिथे आहे तिथे. आता तुम्ही इथे पाहू शकता प्रिव्हियस लो इथे होता, त्याचा प्रिव्हियस लो इथे होता. मग हा लो ब्रेक करून कॅन्डल खाली गेली आणि प्राइस तिथून रिव्हर्सल झाली. याच्या खाली कधी तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ठेवला आणि याच्या हायच्या वरती कधी तुम्ही ट्रेड ॲक्टिवेट केला मित्रांनो तर तुम्ही पाहू शकता किती बढिया ट्रेड मिळाला. कॅन्डल कुठे बनते हे महत्त्वाचं आहे, मग त्या पॉईंटला कोणती कॅन्डल बनते हे त्याहून महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला इथे पहा मध्ये पण बनताना दिसतील, ह्या काहीच कामाच्या नाही आपल्यासाठी. मध्ये कॅन्डल बनताना दिसते तर ही पहा इथे ही ग्रीन कॅन्डल पाहिली का तुम्ही मायक्रोमध्ये कधी पाहिली तर तुम्हाला दिसेल इथे hammer candle बनली, लहान आहे पण hammer candle बनली, उपयोगाची का नाही, कारण ती मध्ये बनलेली आहे, ती इंट्राडेच्या रेंजच्या मध्ये बनली. इंट्राडेच्या रेंजमध्ये आपल्याला काहीही करायचं नाही, आपल्याला hammer candle, shooting star candle ह्या दिवसाच्या हाय आणि लोच्या रेंजलाच बनायला हव्या, तेव्हाच आपण याला कन्सिडर करणार आहोत. आता तुम्ही कधी पाहिला टू रिवॉर्ड कधी कन्सिडर केला मित्रांनो, तर इथे मी हे लावलेलं आहे आणि हा लोचा इथे आपल्याला स्टॉप लॉस आहे आणि टार्गेट तुम्ही इथे पाहू शकतात. आपण पूर्ण हायर पॉईंटला जात नाही आहे तरी तुम्ही पाहू शकता जवळपास 2%च्या वरती आपल्याला इथे टार्गेट पाहायला मिळतो लहान स्टॉप लॉसने. पण हिच्यामध्ये ना आपण इंट्राडे करतोय मित्रांनो, विशेष म्हणजे आपण हिच्यामध्ये स्कॅल्पिंग पण करू शकतो आणि ट्रेड कधी चांगला निघाला तर आपण याला ट्रेल पण करू शकतो. पण 1:2 टार्गेट आपण इथे घेऊ शकतो. म्हणजे मित्रांनो एका पॉईंटला आपल्याला 2 पॉईंट हवे आणि तुम्ही पाहू शकतात किती भारी आपल्याला इथे टार्गेट मिळालं. वरती तुम्हाला इथे लगेच पाहायला मिळालं की इथे kind of shooting star candle बनताना दिसते. ही कॅन्डल आपल्याला काय सांगते की इथून रिव्हर्सल होऊ शकतं, तर इथे कुठे ना कुठे कॅन्डलच पाहून आपण एक्झिट होऊ शकतो, तोपर्यंत आपल्याला कॅन्डल सिग्नल देत नाही तोपर्यंत. आता इथे पण तुम्ही पाहू शकता इथे कोणती कॅन्डल बनली आहे, shooting star candle, kind of doji कॉम्बिनेशन शूटिंग स्टार आहे. आता आपण जी अनडिसिजन कॅन्डल पाहिली होती की एक प्राइस तिथे ओपन झाली, तिथेच क्लोज झाली काइंड ऑफ ही, तर ही कॅन्डल काय सांगते? मार्केट अनडिसिजन आहे. म्हणजे अनडिसिजन असल्यावर ते कोणत्याही साईडला फिरू शकतं. ज्या प्रकारे भवरा असतो ना, भवरा तुम्ही सोडल्यानंतर तो कोणत्याही साईडला कसाही फिरू शकतो, त्याचप्रमाणे ही कॅन्डल असते अनडिसिजन. एक तर तो खालून ट्रेंड येतोय तर तो वरतून कंटिन्यू होऊ शकतो किंवा हा जो ट्रेंड येतो याला तो रिव्हर्सल सुद्धा करू शकतो. तर आपल्याला टॉपला पाहायला मिळाली. कुठे पाहिजे? टॉपला, दिवसाच्या टॉपला. तुम्ही पाहू शकता इंट्राडेचा जो टॉप होता तिथे ही कॅन्डल पाहायला मिळाली आणि तिथून कधी आपण परत इथे तिचा लो जसा ब्रेक होतो आणि तिथून कधी आपण इथे रिस्क टू रिवॉर्ड कधी लावला मित्रांनो, तर सर्वात पहिले टार्गेट आपला आहे 1:2. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की तुम्हाला इथे किती टार्गेट, मी पूर्ण पण घेत नाही, बाकीचं सोडून देतो, कारण लाईव्ह मार्केटमध्ये आपण भरपूरशा गोष्टी ना सोडून देतो, आपल्याला पूर्ण टार्गेट कॅप्चर करता येत नाही. तरी तुम्ही पाहू शकता इथे 1:5 हा रेशो आपल्याला मिळालेला आहे. काहीच केलं नाही मी, काहीच केलं नाही. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, ट्रेडिंग खूप सिम्पल आहे. मुद्दामून तुम्हाला हार्ड करून किंवा हे करून दाखवली जाते. तुम्ही ना एकच सेटअपला पकडा, त्याला बॅक टेस्ट करा, चांगलं शिका, त्यावर महारत हासिल करा, तर लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला ते लगेच समजणार आहे. काय करतोय आपण, काइंड ऑफ एकाच टाईपच्या कॅन्डलमध्ये आपण आहे ना ट्रेड बनवतोय, म्हणजे त्यामधल्या लहान लहान प्रकार पाहून. आता परत इथे तुम्ही पाहू शकतात, इथे तुम्हाला ही hammer candle पाहायला मिळते. आपण दर टायमाला हे मोजणार नाही. त्यानंतर इथे शूटिंग स्टार कॅन्डल पाहायला मिळते ग्रीन. लक्षात ठेवायचं, कलर मॅटर करत नाही, पोझिशन मॅटर करते. बॉटमला हॅमर बनायला हवी, टॉपला शूटिंग स्टार बनायला हवी. आता कधी तुम्ही इथून ट्रेड ॲक्टिवेट केला तर तुम्हाला एक्झिट कुठे व्हायचं आहे की तुम्हाला ही कॅन्डल पाहायला मिळते. आता इथे पण तुम्ही म्हणू शकता, इथे पण शूटिंग स्टार कॅन्डल पाहायला मिळाली, बरोबर आहे, पण इंट्राडेचा रेंज पाहून घ्यायची वरती, म्हणून वरती जाण्याची शक्यता आहे. स्टॉप लॉस ट्रेल करू शकतो आपण काइंड ऑफ तशा कॅन्डल आपल्याला बनताना दिसल्या तर. आता इथेही तुम्हाला hammer candle पाहायला मिळाली, तुम्ही म्हणणार अरे hammer candle मी बाय करू. मी पहिलेच सांगितलंय इंट्राडेच्या रेंजमध्ये कुठेही आपण तिला बाय करू शकत नाही. परफेक्ट ट्रेड आपल्याला हॅमर कॅन्डलसाठी बॉटम हवा इंट्राडेचा आणि शूटिंग स्टार कॅन्डलसाठी आपल्याला हायर पॉईंट हवा. इतका बेसिक नियम आहे मित्रांनो. बस तुम्हाला खाली येतंय का मार्केट, येऊ द्या येऊ द्या. कधी तुम्हाला रिव्हर्सल ट्रेड आयडेंटिफाय करायचा आहे तर मग तुम्ही हॅमर कॅन्डलचा विचार तिथे करायला हवा. आणि मार्केट वर जाते वर जाते, तिथून तुम्हाला वाटतं आता पडेल तेव्हा पडेल, आता मी ट्रेड घेऊ का तेव्हा घेऊ का, नाही, तुम्हाला तिथे शूटिंग स्टार कॅन्डलचा वेट करायचा आहे इंट्राडेच्या रेंजसाठी. भरपूर असे उदाहरणं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. या इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला hammer candle, मी पहिलेही सांगितलं तुम्हाला इथे कलर मॅटर करत नाही. मार्केट वर गेलं परत खाली आलं, जो स्टॉप लॉस होता तो ब्रेक झाला आणि मार्केट परत इथून वर गेलं.
परत इंट्राडेच्या हायर पॉईंटला इथे शूटिंग स्टार कॅन्डल पाहायला मिळाली. त्याचा कधी तुम्ही हायचा स्टॉप लॉस लावला तर मार्केट खाली आलं, वर गेलं, खाली आलं, वर गेलं, परत तिथून खाली आलं. तो स्टॉप लॉस सुद्धा हिट झाला. आणि का? कारण तिथून प्राईसचं रिजेक्शन आलेलं होतं, म्हणून ती कॅन्डल त्या प्रकारे बनली. कॅन्डल पॅटर्नला समजणं सर्वात महत्त्वाचं आहे. इथेही शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. जो स्टॉप लॉस आहे तो हिटच झाला आणि मार्केटने सस्टेन केलं थोडा वेळवरती, डायरेक्ट मार्केट खालच्या साईडला फॉल केलेलं आहे. भरपूर असे उदाहरणं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. फक्त आपण या 2 ते 3 कॅन्डलवरच इथे एक्झाम्पल पाहिले आणि कधी तुम्हाला अजून कोणकोणत्या कॅन्डलला आपण कुठे आयडेंटिफाय करायचं हे शिकून घ्यायचं असेल मित्रांनो, तर कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला कोणती कॅन्डल शिकायची आहे पुढची, की तिला चार्टवर आपण कशा प्रकारे पाहायला हवं. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.